नमस्कार, आज मी घेऊन आले आहे व्हेज मंचूरियन रेसिपी. सध्या बाजारात कोबी, बीट, गाजर, शिमला मिरची मोठ्या प्रमाणात विक्रीसाठी येत आहे. तर म्हटलं चला आपण करूयात व्हेज मंचूरियन रेसिपी. तर नक्कीच तुम्हाला आवडेल माझी आगळी वेगळी रेसिपी. चल सुरुवात करूया. त्यासाठी मी घेतली आहे शिमला मिरची, गाजर, आलं, हिरवी मिरची, बीट, लसूण आणि कोबी. तर सगळ्यात आधी कोबी आपल्याला किसून घ्यायचा आहे.
यामध्ये तुम्ही कांद्याची पात देखील घालू शकता.
तुम्ही कट करून देखील किसू शकता. तर अशा प्रकारे पूर्ण कोबी मी किसून घेतलाय. आता आपल्याला बाकीचे जे गाजर, बीट आहे ते देखील किसून घ्यायचं आहे. तर गाजर किसण्याआधी आपल्याला ते छिलून घ्यायचं आहे, त्यामुळे त्यावरचे असलेले जे त्याचे मुळं असतात छोटे छोटे ते निघून जातात आणि त्यातली माती देखील निघून जाते. तर अशा प्रकारे मी गाजर किसून घेतले आहे, छिलून घेतले आहेत आणि आता ते किसून घ्यायचे आहेत. पाहू शकता सगळी घाण निघून गेली आहे याच्यावरची. तर हे आपण किसून घ्यायचे. याप्रमाणे आपल्याला सगळे गाजर किसून घ्यायचे. किती सुंदर रंग दिसतोय गाजराचा. आता बीट देखील छिलायचं आहे आणि मग किसायचं आहे. तर इथे मी लसूण सोलून घेतलाय, आलं घेतले आणि हिरवी मिरची घेतली. तर याची आपल्याला पेस्ट बनवायची आहे. तर शिमला मिरची चिरून घेतली आहे बारीक, गाजर, बीट आणि हिरवी मिरची आणि आलं लसूणची ही पेस्ट बनवली आहे. तर ही आपल्याला बाजूला ठेवून द्यायची आहे. आणि आधी हा जो किसलेला कोबी आहे तर त्यामध्ये खूप सारं पाणी असतं, तर ते आपल्याला पिळून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही किती मोठ्या प्रमाणात पाणी निघत आहे याच्यात. जर एवढं पाणी आपण याच्यात ठेवलं तर त्यामध्ये आपण जे गव्हाचं पीठ टाकणार आहोत तर ते खूप मोठ्या प्रमाणात लागतं आणि त्यामुळे टेस्ट बिघडते. तर जितकं शक्य होईल तितकं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हे पाणी बाजूला काढायचं आहे आणि सगळा कोबी पिळून घ्यायचा आहे. तर हा जो पाणी काढून घेतलेला कोबी आहे तर तो मी यामध्ये टाकत आहे परातीमध्ये आणि हे सगळं आपल्याला एकत्र करायचं आहे.
हे अतिशय पौष्टिक आहेत व्हेज मंचूरियन, कारण यामध्ये सगळ्या भाज्यांचा समावेश असतो आणि मुलं देखील आवडीने खातात. त्यातल्या त्यात मी गव्हाचं पीठ वापरत आहे त्यामध्ये, त्यामुळे मैदाही वापरला जात नाही. तर यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलंय आणि आता गव्हाचं पीठ घ्यायचंय. जसं लागेल तसं पीठ आपल्याला त्यामध्ये घालून मळायचं आहे आणि गोळा हा घट्टसरच मळायचा आहे. आणि त्यामध्ये मी थोडासा रवा टाकत आहे, त्यामुळे मंचूरियन एकदम क्रिस्पी होतात. तर हे आता मी मळून घेत आहे. किती विविध रंगी दिसतंय हे, खूपच छान दिसतंय. तर अशा प्रकारे आपला हा गोळा मळून तयार आहे. तर आता याचे आपल्याला छोटे छोटे बॉल करून घ्यायचे. तुम्ही तुमच्या शेपनुसार करू शकता. तर या प्रकारे मी त्याचे बॉल बनवून घेत आहे. एकसारखे बॉल बनवून घ्यायचे. बॉल बनवले नाही तरी चालतात, पण ते दिसायला छान दिसतात म्हणून मी तुम्हाला बनवून दाखवले आहे. असे फक्त भज्यासारखे टाकले तरी देखील चालतात, पण मुलांना देखील हे बघायला हॉटेलसारखे वाटतात आणि ते खायला देखील त्यांना आनंद वाटतो. त्यामुळे मी असे बॉल तयार करून घेतलेत. आता हे आपल्याला तळून घ्यायचेत. तर कढईमध्ये मी तेल ठेवलं आहे आणि त्यामध्ये थोडासा तुकडा टाकून बघितला आहे. तर जेव्हा याला बुडबुडे येऊन हा वरती येतो तेव्हा तेल आपलं तापलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही, हा आपला तुकडा वरती तरंगून आला आहे, म्हणजे आपलं तेल तापलं आहे. तर आता यामध्ये आपल्याला बॉल सोडायचे आहेत आणि तळून घ्यायचे आहेत. बॉल तेलात सोडताना काळजी घ्यायची आहे. जर एकदम बॉल पडला तर अंगावर तेल उडू शकतं, त्यामुळे एकदम किनारीला खेटून असे बॉल टाकायचे, त्यामुळे ते अंगावर तेल उडत नाही. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. हे बघा किती छान असा रंग आलाय त्याला, अतिशय सुरेख दिसतात ते. तर अशा प्रकारे आपल्याला सगळे बॉल तळून घ्यायचे. आता मी तुम्हाला एक बॉल फोडून दाखवत आहे. अतिशय जाळीदार आणि क्रिस्पी असे हे झाले आहेत बघा, मध्ये अजिबात कच्चे राहिलेले नाहीयेत, व्यवस्थितरित्या तळले गेलेले आहेत.
आपल्याला तळताना घाई करायची नाहीये, मध्यम आचेवर तळायचे आणि त्याला एकदा रंग आला, कडक झाले की मोठ्या गॅसवर त्याला छान असा डार्क कलर येऊ द्यायचा आहे, त्यामुळे ते दिसायला छान दिसतात. तर आता आपल्याला ते फ्राय करायचे, त्यासाठी मी कांदा, शिमला मिरची आणि कोबी थोडा थोडा चिरून घेतला आहे आणि इथे मी व्हेज मंचूरियन मसाला मिक्स हा मसाला वापरत आहे. तर हा आपल्याला 1 कप पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी मी कढईमध्ये तेल ठेवलं आहे, त्यामध्ये थोडासा कोबी, शिमला मिरची आणि कांदा टाकून घ्यायचे. हलकंसं परतायचे, खूप जास्त लाल होऊन द्यायचं नाही आपल्याला, फक्त थोडंसं गुलाबी होईस्तोपर्यंतच ते परतायचे. आता आपण जो मंचुरियन मिक्स मसाला पाण्यामध्ये मिक्स करून ठेवला होता तर त्यामधलं आपल्याला थोडंसं मिक्सचर यामध्ये टाकायचं आहे. मी तुम्हाला एक प्लेटच मंचुरियन बनवून दाखवत आहे सुरुवातीला, म्हणून मी यामधलं थोडंसं कढईमध्ये ओतत आहे. याचा तुम्ही ग्रेव्ही मसाला देखील वापरू शकता, म्हणजेच तुम्ही ते मंचुरियन थोडंसं पातळ देखील ठेवू शकता, पण आमच्या इथे पातळ मंचुरियन आवडत नाही सूपमधलं, त्यामुळे मी असेच बनवले आहेत. तर पाहू शकता किती सुरेख दिसत आहेत हे, अतिशय छान कलर आलाय त्याला. ते मिश्रण ओतल्यानंतर ते हळूहळू घट्ट होत जातं आणि ते त्या बॉल्सला सगळं लागतं, त्याच्यामुळं त्याची टेस्ट खूप छान येते. पाहू शकता तुम्ही आता ते सगळीकडनं कव्हर झालंय आणि आपले मंचुरियन आता रेडी झालेत. ते आता आपण सर्व करूयात. आहा हा हा, काय सुंदर, तोंडालाच पाणी सुटले. गरमागरम थंडीमध्ये असं एखादी डिश गरमागरम खायला मिळाली ना तर त्याची मजाच काही वेगळी असते.
अशा प्रकारे मंचुरियन तुम्ही नक्की बनवून बघा, नक्कीच आवडतील तुम्हाला. तर परत भेटू पुन्हा अशा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा.